नमस्कार, मी पत्रकार सचिन सुभाष राणे, जूचंद्र. मित्रांनो, आपण पाहू शकता इतके बेवारशी कुत्रे झाले तिथे. आपण गिरजा मात्र स्कूलच्या इकडे आहे. किती बेवारशी कुत्रे झालेत बघा. एवढ्या प्रमाणात बेवारशी कुत्रे झाले आहेत. का कोण कारवाई करतंय की नाही? फोन करतात की नाही? नागरिकांचा चावला बिवला काय झालं काय आहे? आणि चावतात हे कुत्रे, त्याच्याकडे लक्ष द्या. राजकारण्यांनो, फक्त मतांसाठी राहू नका, नागरिकांचा पण जरा बघा. कारण हे कुत्रे आता जास्त झालेले आहेत, तर तुम्ही फोन करून सांगायला पाहिजे. चावल्यावर मग तुम्ही सांगता की फोन करणार, तसं नाही. आधी फोन करून सांगा, हे कुत्रे जास्त झाले, जरा काहीतरी करा. फक्त मतांसाठी राहू नका, कारण नागरिक चांगले राहिले तर तुम्हाला मतं देतील. एकटा पत्रकाराने किती किती पुरा पडणार आहे प्रत्येक गोष्टीला. बघा कसे कुत्र्याचे, आणि एकही भुकणारा कुत्रा नाही, सगळे चावणारे कुत्रे ते. इथे लहान मुलं आहेत, सगळं आहे. जाताना कोणा चावला बिवला तर बघा, एकत्रपणे किती कुत्रे आहेत, कोणावर हल्ला केला तर. तर प्रत्येक राजकारण्याला विनंती आहे की जरा इथे लक्ष द्या. आपल्या एरियामध्ये आपणच लक्ष दिलं पाहिजे. फक्त मतांसाठी फिरू नका. मतांच्या टायमाला तुम्ही फिरता, सगळे पडता, पण जरा आधी लक्ष द्या. जर नसेल आवडत तर माझे व्हिडिओ बघा. धन्यवाद.